कवळा कवळा बेल वाहीन मी तुजला, कवळा कवळा बेल वाहीन मी तुजला. काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला, काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला. कवळा कवळा बेल वाहीन मी तुजला, कवळा कवळा बेल वाहीन मी तुजला. काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला, काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला. काशी भूमी पुण्यक्षेत्र, शुभ ठिकाण तीर्थ पवित्र. काशी भूमी पुण्यक्षेत्र, शुभ ठिकाण तीर्थ पवित्र. भाळी चंद्र कोर त्रिशूल डमरू हाताला, भाळी चंद्र कोर त्रिशूल डमरू हाताला. काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला, काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला. कवळा कवळा बेल वाहीन मी तुजला, कवळा कवळा बेल वाहीन मी तुजला. काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला, काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला. पूजेचे हे घेऊन ताट, दही दूध साखर पंचामृत. पूजेचे हे घेऊन ताट, दही दूध साखर पंचामृत. बेल फुल हार वाहीन मी तुजला, बेल फुल हार वाहीन मी तुजला. काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला, काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला. कवळा कवळा बेल वाहीन मी तुजला, कवळा कवळा बेल वाहीन मी तुजला. काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला, काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला.
चांदीचे ते करुनी ताट, पंचपक्वाने वाढिली त्यात. चांदीचे ते करुनी ताट, पंचपक्वाने वाढिली त्यात. धूप दीप आरती करीन मी तुझला, धूप दीप आरती करीन मी तुझला. काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला, काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला. कवडा कवडा बेल वाहीन मी तुझला, कवडा कवडा बेल वाहीन मी तुझला. काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला, काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला. सर्व देव देवळात नागनाथ भुयारात, सर्व देव देवळात नागनाथ भुयारात. पार्वतीने भिल्लीन होऊन जिंकिले तुला, पार्वतीने भिल्लीन होऊन जिंकिले तुला. काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला, काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला. कवडा कवडा बेल वाहीन मी तुझला, कवडा कवडा बेल वाहीन मी तुझला. काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला, काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला, काशीच्या विश्वनाथा दर्शन दे मजला.